कशी झाली मिसळ? छान झाले ना? आवडली तुम्हाला?
शुभ सकाळ मंडळी. मंडळी, देवाची पूजा करून देवबाप्पाचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात अगदी छान अशी आपली झाली आहे. दिदूला आता सलग 3 दिवस शाळेला सुट्टी आहे. आज NaralPurnima, उद्या रक्षाबंधन व परवा रविवार, त्यामुळे सलग 3 दिवस दिदू मस्त मज्जा मस्ती करणार आहे, सोबतच अभ्यासही करणार आहे. चला तर नाश्ता करून सकाळचे फ्रेश वातावरण आहे, घेऊया दिदूचा अभ्यास.
दिदू, तुझा कोणता अभ्यास चालू आहे? प्रज्ञाशोध ना? सर्व अभ्यास पूर्ण करायचा, दिलेला सर्व अभ्यास पूर्ण करायचा. आता 3 दिवस सुट्टी आहे ना, रोज 1 तास अभ्यास करायचा. तुला देतो उभ्या रेषा काढून देतो, तू सर्व उभ्या रेषा काढायच्या. ओके? हे बघ कशा काढायच्या. खोड लबर पाहिजे, ठीक आहे. दिदू खोड लबर दे तिला. हे बघ अशा उभ्या रेषा काढायच्या. ये तुला हाताला धरून काढतो. हाताला पकड, या त्या हाताला पकड. पेन्सिल, पेन्सिल कशी पकडायची? उलटी झाली, अशी सरळ पकडायची. हा हे बघ अशा. गुड गुड, वा मस्त. काढा, उभ्या रेषा काढायच्या. काढा, छान काढा, सर्व काढा. पेन्सिल कुठं आहे? फोडू नको, राहू दे. नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. मंडळी, आज आहे NaralPurnima. सर्वांना नारळ पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. दिदू व शार्वीचा अभ्यास चालू आहे. केला सर्व अभ्यास?
पप्पा, खायला बनवा ना काहीतरी.
काय खायचंय तुला? काय स्पेशल बनवूया आज?
misal pav.
Misal pav, ठीक आहे. मग मला सांग संध्याकाळी misal pav करायला.
मम्मा, संध्याकाळी misal pav कर ना.
हो दिदू, करूयात संध्याकाळी झणझणीत misal pav.
आज संध्याकाळी मस्त मिसळ पावचा बेत आहे. तुला आवडते misal pav? नाही आवडत? दिदूला आवडते ना? तुला काय आवडतं? पाव आणि शेव आवडते. बर ठीक आहे, चला पटपट करा अभ्यास, सर्व अभ्यास करून घ्यायचा.
चला तर दिदूच्या आग्रहाखातर बनवूयात आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त झणझणीत तर्रीदार अशी misal pav. मिसळ बनवण्यासाठी तुम्हाला एक वाटी भिजवलेली मोड आलेली मटकी घ्यायची आहे. ही मटकी कुकरमध्ये मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. चला तर आपण कुकरमध्ये मटकी टाकलेली आहे, त्याच्यासोबत 1 चमचा हळद टाकायची आहे, सोबतच 1 चमचा मीठ टाकायचे आहे. हे सर्व मिश्रण गॅसवरती ठेवून द्यायचे आहे. मटकी शिजते तोवर आपण इकडे वाटण करण्यासाठी खिसलेले खोबरे, कांदा, टोमॅटो, लसूण हे सर्व भाजून घ्यायचे आहे. सर्वात आधी आपण खिसलेले खोबरे भाजून घेणार आहोत. मंडळी, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायलाही विसरू नका, म्हणजेच तुम्हाला पुढचे नवनवीन व्हिडिओ तुमच्या यूट्यूब नोटिफिकेशनमध्ये येत राहतील व सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मंडळी, आपण कमी मसाल्यात घरचे मसाले वापरून अगदी हॉटेलसारखी तर्रीदार अशी मिसळ बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तुम्हालाही आवडेल ही घरच्या घरी बनवलेली हॉटेलसारखी तर्रीदार अशी मिसळ, त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, लसूण हे सर्वही छान असे लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
सर्व छान असे भाजलेलं आहे. हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे आपणाला. वाटण करून सर्व घेतले आहे. तोवर आपली मटकी इकडे शिजलेली आहे. चला तर घेऊयात आपण मिसळचा रस्सा बनवायला. कढई घ्यायची आहे. कढईत 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तुम्ही वाटण केलेले आत्ताच हे मिश्रण सर्व या तेलात टाकायचे आहे. सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. आपण कोणतेही बाहेरचे मसाले न वापरता घरच्या घरीच जे मसाले यूज करतो त्यापासूनच आपण तर्रीदार अशी मिसळ बनवणार आहोत. हे आपले रोजच्या वापरातील घरचे मसाले आहेत, तेच आपण टाकणार आहोत. सर्व मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपण मटकी शिजवते वेळी थोडे मीठ टाकले होते, त्याच्यामुळे आता आपण थोडेच टाकणार आहे. त्याच्यानंतर शिजवलेली मटकी टाकायची आहे या सर्व मसाल्यात. त्याच्यानंतर तुम्हाला जेवढा मिसळचा रस्सा बनवायचा आहे तेवढे पाणी ॲड करायचे आहे व एक उकळी येऊ द्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर आपला मिसळचा रस्सा तयार झाला आहे.
तर मंडळी, आपली तर्रीदार मिसळ अशी तयार झाली आहे व आपले ताटही रेडी झाले आहे. चला तर बघूयात चव व दिदूलाही विचारूयात कशी झाली आहे मिसळ.
कशी झाली मिसळ?
छान.
छान झाली ना? Thank you mamma. मम्माला thank you कर.
Thank you mamma.
मस्त. कशी झाली मिसळ? छान झाले ना? आवडली तुम्हाला? मम्माला thank you बोला.
मंडळी, तुम्हाला कशी वाटली साधी व सोपी मिसळ रेसिपी? नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.